नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तासगाव येथील विद्यानिकेतन कृषी विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये संविधान दिवस साजरा झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जीवन विकास संस्थेचे सचिव ॲडव्होकेट महामुनी सर, प्रमुख पाहुणे तासगाव न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती RS Kulkarni व तासगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र यादव साहेब उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्रचे पुणे विभागीय सहसंघटक श्री आलमशहा मोमीन, तासगाव वाहतूक शाखेचे श्री कर्नाळकर साहेब, श्री नागरगोजे, श्री वाघमारे उपस्थित होते. प्रारंभी श्री आलमशहा मोमीन यांनी रस्त्यावरील अपघाताबाबत व वाहन चालकाच्या बेजबाबदार वाहन चालवण्याचे परिणाम सांगितले, तर रस्त्यावर चालताना घ्यावयाच्या दक्षताबाबत माहिती दिली व कोणत्याही परिस्थितीत विनापरवाना वाहन न चालवण्याबाबत विद्यार्थ्यांना सूचित केले. तर श्री यादव साहेब यांनी वाहतूक नियम तोडल्यानंतर होणाऱ्या दंडाबाबत माहिती दिली. त्यांनी आपल्या भाषणात पोलिसांच्या सेवा करत असताना नागरिकांच्याकडून असणाऱ्या काही अपेक्षा व्यक्त केल्या. तर पोलीस कर्मचारी श्री नागरगोजे यांनी वेगवेगळ्या सिग्नलबाबत व पोलीस कर्मचाऱ्यांच्या इशाऱ्याबाबत सविस्तर माहिती दिली. तासगावच्या न्यायाधीश श्रीमती कुलकर्णी यांनी आपल्या छोट्या भाषणात रस्ते अपघाताबाबत चिंता व्यक्त केली व संविधानाचे आपले जीवनात असणारे अनन्यसाधारण महत्त्व सांगितले. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री अनवर आप्पालाल इनामदार व ग्राहक पंचायत महाराष्ट्रचे तासगाव तालुका सचिव श्री प्रदीप जाधव देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री योगेश शिंदे यांनी केले. आभार विद्यालयाचे प्राचार्य श्री सानाप सर यांनी केले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.